19 जानेवारीला जनकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेद्वारा कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर येथे पहिला बौद्ध धम्मीय वधूवर परिचय मेळावा बहुसंख्येने संपन्न झाला. अध्यक्षस्थानी NK Hivrale, Lord Buddha टीव्हीचे प्रतिनिधी, तर कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार चैनसुख संचेती यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक भाई अशांतजी वानखेडे, प्रमोददादा अवसरमोल, लालाजी इंगळे, भाऊसाहेब सरदार, वानखेडे गुरुजी, दशरथ इंगळे हे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रास्ताविकात संजय वानखेडे यांनी संस्थेचा मूळ उद्देश हा बौद्ध धर्मीय मंगल कार्यालय निर्मिती व अभ्यासिका उभारणे हे सांगितले. याकरिता समाजाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले.
माणसं जर आपल्या सोबत आहेत, ज्यांना आपण मदत केली आहे, मग आपण त्यांची मदत का घेऊ नये, हा एक माझा प्रश्न समाजासमोर आहे. आम्ही सगळ्यांनी जसं यशोधाम मधलं बुद्धविहार आहे, या बुद्धविहारासाठी आपण राज्यसभा सदस्याचा निधी वापरला आणि 2 मजली बुद्धविहाराची इमारत आपण उभी केली. भीमनगरमध्ये रक्षाताईचा आणि चैनसुख संचेती यांचा निधी आपण वापरला. त्या ठिकाणी एक प्रशस्त व्यायामशाळा उभी केली. व्यायामशाळेच्या इमारतीवर दुमजली आपण बुद्धविहार उभं केलं, त्याच्या बाजूलाच सामाजिक सभागृह उभं केलं. त्या व्यायामशाळेमध्ये 15 ते 16 लक्ष रुपयाचं व्यायामाचं साहित्य आपण या शासकीय योजनांमधून उपलब्ध करू शकलो. ह्या योजना आपल्या समाजाच्या उत्थानासाठी ज्या आहेत त्याचा योग्य पद्धतीनं वापर करून घेण्याचं काम आपल्याला करावं लागेल. आणि सरकारी योजनांचा आपण वापर करणार नाही तर कोण? आम्ही या देशाचे नागरिक आहोत. या देशाच्या सत्तेमध्ये आम्ही वाटेकरी नसलो तरी आमचा वाटा मात्र निश्चितपणे त्या ठिकाणी आहे आणि तो मिळवून घेण्यासाठी आपल्याजवळ आपले लोकप्रतिनिधी आहेत. ज्या ज्या लोकांना आपण गेल्या निवडणुकांमध्ये आपण म्हणतो की आम्ही राजकीय नाही, आमची सेवाभावी संस्था वगैरे वगैरे, पण ज्या कुणाला मतदानाचा अधिकार वापरायचा काम पडते तो माणूस एका राजकीय विचारधारेच्या प्रेरणेनं प्रेरित असतो. आपण सगळे कुठल्या तरी माणसाला या ठिकाणी मदत केलेली आहे आणि त्यांना सत्तेमध्ये पाठवण्याचं काम करत असताना सत्तेत गेलेल्या माणसांकडून आपण आपली कामं करून घेणं हे अगत्याचं आहे. ज्यांना आम्ही मतदान करायला सांगितलं त्या माणसांकडून हक्काने आपले कामं करून घेण्यासाठी आमची जिद्द आहे, तयारी आहे. फक्त तुमची मनाची जी तयारी आहे ती असणं आवश्यक आहे. तुम्ही पुढे झाला, फार चांगलं वाटलं. आपण चांगलं समाजाचा विश्वास आपल्यावर आहे तोपर्यंतच आपलं राजकीय सामाजिक अस्तित्व आहे. ज्या दिवशी समाजाचा विश्वास आपल्यावरचा उडून जातो त्या दिवशी आपलं हे जे काही वलय निर्माण झालेलं आहे ते संपुष्टात येण्यास वेळ लागत नाही. आणि म्हणून हे वलय आपलं कायम ठेवण्यासाठी जनतेचा आपल्यावरचा विश्वास, आपल्या सहकाऱ्यांवरचा आपल्यावरचा विश्वास हा कायम दृढ होत राहावा यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आधी आपण जागेची तयारी करा आणि जागा झाली की तुमच्यासाठी निधी खेचून आणण्याचा संकल्प मी सोडतो. मी तुमच्या सोबत आहे, मी तुमच्या पाठीशी नाही तर तुमच्या बरोबरीनं जो काही कार्याचा वाटा आहे तो उचलण्या.